मंडळी, सत्ता कभी किसी की दोस्त नहीं होती, जब तक कुर्सी है तब तक कहानी है. सरकार चित्रपटातला हा डायलॉग आपण सगळ्यांनी ऐकलाय. पण प्रश्न असा आहे की हे सगळं फक्त पडद्यावरच घडतं का? तर नाही. कारण महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकांनी एक वेगळं चित्र समोर आणलंय. इथं शत्रू अचानक मित्र झालेत, विरोधक एकाच पंक्तीत बसलेत आणि विचारधारांचा गोंधळ महापौरांच्या खुर्चीसाठी बाजूला ठेवण्यात आलाय. कालपर्यंत एकमेकांवर आरोप करणारे पक्ष आज सत्तेच्या गणितात हातात हात घालून उभे आहेत. युत्या तुटल्या, नव्या युत्या जुळल्या आणि सोयीचं राजकारण विचारधारेपेक्षा वरचढ ठरलं. म्हणूनच अशा कोणत्या महानगरपालिका आहेत जिथं सत्तेसाठी पक्षांनी आपली भूमिका बदलली, जिथं खुर्ची महत्वाची ठरली आणि तत्व दुय्यम. एवढंच नाही तर सत्तेसाठी राजकीय नेत्यांनी कशी आपली नैतिकता घाण ठेवली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. तर मंडळी, गेल्या महिन्याभरापासून महापालिका निवडणुकांनी संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापवलं होतं. सत्ता समीकरणं जुळवण्याच्या या खेळात सर्वच पक्षांनी आपापला स्वार्थ डोळ्यासमोर ठेवत उघडपणे सोयीचं राजकारण केलं. खुर्ची टिकवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले तर सत्तेसाठी पवार काका पुतणे खांद्याला खांदा लावत लढताना दिसले. महायुतीची गणितं कोलमडली, जुन्या युत्या तुटल्या, नव्या आघाड्या जन्माला आल्या, विचारधारा सत्तेच्या पायथ्याशी दडपल्या गेल्या. निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सारण्यात आलं. कुठं विश्वासघाताचे आरोप झाले तर कुठं गुप्त षडयंत्रांची कुजबूज सुरू झाली. आणि या सगळ्या राजकीय घडामोडींच्या गदारोळातून एवढंच मात्र स्पष्ट झालं की राजकारणात सत्ता म्हणजेच सर्वस्व. मंडळी, सुरुवात करूयात सर्वात गाजलेल्या, सर्वात श्रीमंत आणि सर्वात प्रभावशाली असलेल्या मुंबई महानगरपालिकेपासून. जेव्हा जेव्हा बीएमसी निवडणुकीची चर्चा होते तेव्हा केवळ एक महानगरपालिका निवडणूक नाही तर ती देशातील सर्वात मोठी शहरी राजकीय स्पर्धा बनते. यंदाच्या निवडणुकीत देखील ही स्पर्धा दिसून आली. 2 दशकापासून वेगळे झालेले ठाकरे बंधू बीएमसी मध्ये आपली ताकद टिकून ठेवण्यासाठी एकत्र येत कडवी झुंज देताना दिसले. मात्र त्यांच्या पदरी निराशाच पडली, कारण भाजपने शिवसेना शिंदे गटाला सोबत घेत बहुमताचा आकडा गाठला. मात्र सत्ता समीकरण जुळवताना राजकारणाचा खरा चेहरा समोर आला. मुंबई महानगरपालिकेत शिंदेच्या शिवसेनेला अपेक्षित कामगिरी करता आली नाही, त्यामुळे भाजपने शिंदेचा गेम केला असं देखील बोललं गेलं. दरम्यान भाजप शिंदेंना बाजूला करत ठाकरेंना सोबत घेऊन मुंबईत सत्तेचं गणित जुळवणार असं देखील बोललं गेलं. तर शिंदेंनी देखील भाजपला कात्रीत पकडत महापौर पदाची मागणी केली. मात्र या सगळ्या घडामोडीत सत्ता हीच केंद्रस्थानी दिसली. म्हणजे आता आपण पुढे जाऊया दुसऱ्या महानगरपालिकेकडे, Kalyan डोंबिवली महानगरपालिका, जिथं निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत महापौर पदासाठी सुरू असलेल्या रस्सीखेचेमुळे राजकीय नाट्यमय घडामोडी उघड्यावर येत आहेत. खरं तर हे शहर शिंदे गटासाठी बालेकिल्ला राहिले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असल्यामुळे शिंदे गटाची इथं ताकद आहे, तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे आमदार असल्यामुळे भाजपकडे ही मोठी ताकद आहे. त्यामुळे सुरुवातीला दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत होते, पण फटका बसण्याची भीती पाहून त्यांनी सामंजस्यानं जागा वाटपावर चर्चा केली आणि एकत्र निवडणूक लढवली. मात्र निकाल जाहीर होताच सत्ता समीकरणं बदलू लागली. शिंदे गटाला 53 जागांवर मिळालेलं यश, भाजपला मिळालेल्या 50 जागा, यामुळे महापौर कोणाचा होणार असा प्रश्न निर्माण झाला होता. परिणामी महापौर पदावर प्रभुत्व मिळवण्यासाठी शिंदे गटाने मनसेचे नगरसेवक फोडत एक मोठा राजकीय डाव रचला. यामुळे मुंबईत राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली. तरीही कल्याण डोंबिवलीत हात मिळवणी कशी केली असा प्रश्न आता निर्माण झालाय. तर आता भाजपकडून सुद्धा ठाकरेंना सोबत घेऊन शिंदेंना धक्का देण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कल्याण डोंबिवलीत सगळ्यांना सत्तेत बसायचंय असं चित्र तयार झालंय. त्यामुळे या सर्व घडामोडींमधून स्पष्ट होतंय की राजकीय नेते सत्तेसाठी कोणतीही रणनीती अवलंबू शकतात, कोणत्याही युतीत फेरबदल करू शकतात आणि सत्ता टेकवण्यासाठी कोणतेही राजकीय डाव टाकू शकतात. आता बोलूयात मालेगाव महानगरपालिकेबद्दल. मंडळी, मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत नव्यानं स्थापन झालेल्या इस्लाम पार्टीने तब्बल 35 जागा जिंकत मोठ्या भावाची भूमिका तर निभावली, पण निकालानंतर समोर आलेल्या सत्तेच्या गणितात मात्र इस्लाम पार्टीची ताकद अपुरी पडताना दिसतेय. 84 जागांच्या या महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी 43 जागांची मॅजिक फिगर आवश्यक असताना इस्लाम पार्टी आणि समाजवादी पार्टीच्या सेक्युलर फ्रंटला एकूण 40 जागांवरच समाधान मानावं लागलंय. म्हणजेच सत्ता स्थापनेसाठी अवघ्या 3 जागा कमी पडतायत आणि याच 3 जागांभोवती सध्या मालेगावचं संपूर्ण राजकारण फिरताना दिसतंय. त्यामुळे सेक्युलर फ्रंटने नेमकं कोणाला सोबत घ्यायचं हा सगळ्यात मोठा आणि कळीचा प्रश्न बनलाय. खरं तर मालेगाव महानगरपालिकेत इस्लाम पार्टी विरुद्ध MIM अशी मुख्य लढत झाली होती. परिणामी आता सत्ता स्थापन करण्यासाठी इस्लाम पार्टी काँग्रेसला सोबत घेऊन सत्ता स्थापन करायची तयारी करत आहे, तर दुसरीकडे MIM Shiv Sena Shinde गटाला सोबत घेऊन सत्तेची गणितं गिरवत आहे अशी चर्चा होतीये. खरं तर शिवसेना आणि MIM यांच्यात वैचारिक मतभेद आहेत. सत्तेसाठी वैचारिक मतभेद विसरून सत्ता समीकरण जोडण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे सत्तेपेक्षा काही मोठं नाही हेच राजकीय नेत्यांनी या महापालिका निवडणुकीत दाखवून दिलंय. म्हणजे आता कोल्हापूर महानगरपालिकेवर देखील एक नजर टाकूया. कोल्हापूर महानगरपालिकेचा निकाल हा केवळ आकड्यांचा खेळ नसून तो राजकीय ताकद, डावपेच आणि बदलत्या समीकरणांचा आरसा आहे. सतेज पाटलांनी महायुतीला कडवी टक्कर दिली, काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या, मात्र बहुमताचा आकडा न गाठल्यामुळे सत्ता हातातून निसटली. त्यामुळे जिंकूनही विरोधी बाकावर बसण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे आणि इथूनच राजकीय हालचालींना वेग आलाय. दुसरीकडे भाजप आणि शिवसेनेची स्वतंत्र ताकद मर्यादित असली तरी युतीमुळे सत्तेची किल्ली त्यांच्या हातात आली. काँग्रेसपेक्षा कमी जागा असूनही सत्ता स्थापनेत ते निर्णायक ठरत आहेत आणि त्यामुळे कोल्हापुरात सत्ता परिवर्तन जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र या युतीत सर्व काही सुरळीत आहे असं नाही. भाजप आणि शिंदे गटातल्या अंतर्गत मतभेदांची कुजबूज सुरू आहे आणि हाच फटका सतेज पाटील आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत.
सतेज पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यात संभाव्य हातमिळवणीची चर्चा त्यामुळेच रंगली आहे. शिंदे गटाला महापौर पदाचं आमिष दाखवून नवं समीकरण उभं करण्याचा डाव टाकला जात असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. जर हा डाव यशस्वी ठरला तर भाजपची कोंडी होऊ शकते आणि काँग्रेसला अनपेक्षितरित्या सत्तेची संधी मिळू शकते. कोल्हापूरचा हा निकाल एक गोष्ट ठळकपणे दाखवतो. राजकारणात निवडणूक जिंकणं आणि सत्ता मिळवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. इथं विचारसरणीपेक्षा गरज, मैत्रीपेक्षा गणित आणि घोषणांपेक्षा हितसंबंध महत्वाचे ठरतात. त्यामुळेच आज विरोधक उद्याचे सत्ता सोबती होऊ शकतात. एकूणच कोल्हापुरात सत्ता कोणाची असेल यापेक्षा ती कोणाच्या मदतीनं आणि कोणत्या अटींवर मिळते याला जास्त महत्व आहे. एकंदरीत पाहिलं तर राजकारणात शत्रू, मित्र, निष्ठा किंवा विचारधारा कायमची नसते. गरज आणि राजकीय गणित हाच अंतिम निकष असतो, हेच पुन्हा एकदा स्पष्ट झाले. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण झपाट्याने बदलत गेलं आणि त्या बदलांना सर्वात मोठी कलाटणी मिळाली ती फोडाफोडीच्या राजकारणामुळे. एकनाथ शिंदे ठाकरेंपासून वेगळे झाले, Ajit Pawar शरद पवारांपासून वेगळे झाले आणि एका पक्षाचे दोन दोन गट अस्तित्वात आले. या सगळ्या घडामोडींवर तीव्र टीका झाली, भावनिक मुद्दे उभे राहिले, निष्ठा, विश्वासघात यावर मोठं राजकारण झालं. मात्र काळ जसजसा पुढे गेला तसतसं भावनांपेक्षा सत्तेचं वास्तव अधिक ठळक होत गेलं. महापालिकेच्या राजकारणात तर हे चित्र आणखी स्पष्ट दिसतं. इथे दिल्ली मुंबईच्या पातळीवरची घोषवाक्य चालत नाहीत, तर स्थानिक सत्ता, पद आणि निर्णय क्षमता महत्वाची ठरते. त्यामुळेच काल जे अशक्य वाटत होतं ते आज शक्य होताना दिसतं. अजित पवार जेव्हा शरद पवारांपासून वेगळे झाले तेव्हा त्यांच्यावर प्रचंड टीका झाली. पवार कुटुंब फोडलं, घराणेशाहीला तडा दिला अशा आरोपांचा अक्षरशः त्यांच्यावर मारा झाला. पण महापालिकेच्या निवडणुकीत हेच काका पुतणे पुन्हा एकत्र येऊन निवडणूक लढवताना दिसले. कालचा संघर्ष बाजूला ठेवून आज गरजेपोटी एकत्र येण्याची तयारी झाली आणि त्यामुळे राजकारणात कधीही काहीही शक्य आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. ही परिस्थिती एक गोष्ट शिकवते, राजकारणात तत्वज्ञान हे फक्त भाषणापुरतं असतं, पण निर्णय घेताना सत्ता, संधी आणि गणित यालाच प्राधान्य दिलं जातं. आज टीका करणारे उद्या सोबती होतात, तर कालचे कट्टर विरोधक आज सत्तेचे भागीदार बनतात. म्हणूनच महापालिकेच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणाचं खरं स्वरूप पुन्हा एकदा उघड झालंय. इथं भावनांपेक्षा व्यवहार मोठा असतो आणि व्यवहार जिथं नेतो तिथंच राजकीय मैत्री जन्माला येते. म्हणजे या सगळ्या घडामोडी एकत्र पाहिल्या की एक अस्वस्थ करणारी पण तितकीच स्पष्ट गोष्ट समोर येते. राजकारणातली नैतिकता हळूहळू संपत चालली आहे. आज सत्तेची खुर्ची इतकी महत्वाची झाली आहे की तिच्यासाठी विचारधारा, निष्ठा, शब्द, आश्वासनं आणि जनतेचा विश्वास हे सगळं दुय्यम ठरत आहे. काल ज्या नेत्यांनी एकमेकांवर भ्रष्टाचाराचे, विश्वासघाताचे आरोप केले तेच आज सत्तेच्या गणितासाठी एकाच मंचावर हसत हसत उभे राहतात.
काल ज्यांना जनतेसमोर खलनायक ठरवलं त्यांनाच आज सत्तेचा की पार्टनर केलं जातं. महापालिका निवडणुकांनी हे स्पष्टपणे दाखवून दिलंय की आता राजकारणात योग्य अयोग्य, बरोबर चूक अशा संकल्पनांना फारसं स्थान उरलेलं नाही. इथे फक्त एकच प्रश्न विचारला जातो, सत्ता मिळते का? आणि उत्तर हो असेल तर कोणतीही वैचारिक दरी मिटवली जाते, कोणतीही वैचारिक तडजोड केली जाते, कोणताही शत्रू मित्र होतो, कोणतीही तत्व क्षणार्धात बाजूला ठेवली जातात. जनतेच्या मताचा, कार्यकर्त्यांच्या भावनांचा आणि लोकशाही मूल्यांचा वापर फक्त निवडणुकीपुरताच होतो. निकाल लागल्यानंतर मात्र सौदेबाजी सुरू होते. आज लोकांच्या हितासाठी सत्ता हवी असं कोणी म्हणत नाही, तर सत्ता हवी म्हणून लोकांचं हित सांगितलं जातं. हा सगळ्यात मोठा धोका आहे. सत्ता स्थापनेसाठी राजकीय नेते कोणत्याही धारेत जाऊ शकतात, कोणत्याही विचारसरणीशी तडजोड करू शकतात आणि गरज पडली तर कालपर्यंत नाकारलेली भूमिका आज अभिमानानं स्वीकारू शकतात. पण या सगळ्या खेळात सर्वात जास्त नुकसान होतं ते म्हणजे सामान्य जनतेचं, कारण त्यांचा विश्वास हा फक्त एक आकडा ठरतो. म्हणूनच म्हणजे आज प्रश्न असा नाही की सत्ता कोणाची होणार, प्रश्न हा आहे की सत्ता नेमकी कुणासाठी आहे, लोकांसाठी की काही मोजक्या नेत्यांच्या राजकीय सोयीसाठी? कारण ज्या वेगानं नैतिकता गहाण टाकली जाते त्या वेगानं लोकशाहीचा आत्माच कमकुवत होत चाललाय. आणि जर हेच राजकारणाचं नवं वास्तव असेल तर उद्या सत्ता मिळवण्यासाठी काही करणं योग्य ठरेल हा संदेश समाजाला दिला जातोय आणि तोच सगळ्यात धोकादायक आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच व्हिडिओसाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.